आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पतये. हर हर.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आणि या जयंतीचे औचित्य साधून आमचे सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रयत्नातून आज बहुप्रलंबित असलेला शिवस्मारक या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी, शिवतीर्थावर सुशोभीकरण करण्यासाठी जवळपास 1.5 कोटी रुपये मंत्री महोदयांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सर्व मालेगाव शहर ज्या प्रतीक्षेत आहे आणि भुसे साहेबांच्या मनातील संकल्पना ही आमच्या हातामध्ये आपल्याला दिसत आहे. या संकल्पनेतूनच अशा पद्धतीने आणि अशा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवस्मारक उभारण्यात येणार आहे. 1.5 कोटीच नव्हे तर अजून निधी कमी पडला तर अजून जास्तचा निधी देण्यात येईल, असे देखील पालकमंत्र्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि आज नारळ वाढून आज या कामाला सुरुवात या ठिकाणी होत आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याचं काम, प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात होणार आहे. मालेगावकरांची जी प्रतीक्षा होती ती आज शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून या कामाचं आपण भूमिपूजन करीत आहोत. सुरुवातीला या कामाला 30 लाख रुपये मंजूर होते, परंतु नामदार भुसे साहेबांनी या कामाला हे जे काम होतं याला जास्त पैसे म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपये परत निधी दिला आणि त्या कामाचे 3 वेळा निविदा प्रसिद्ध करून सुद्धा कोणी ठेकेदार काम करायला तयार नव्हते. परंतु नामदार भुसे साहेबांनी हे काम चांगल्या ठेकेदार आणि दर्जेदार जे काम करेल अशा ठेकेदाराला त्यांनी काम दिलेलं आहे. या कामाच्या स्वरूपामध्ये आपण चित्र बघत असाल, या चित्राच्या व्यतिरिक्त ही जे आजूबाजूला डीपी आहे आणि जे अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण काढण्याचा संकल्पही या कामाच्या माध्यमातून धरण्यात आलेला आहे. या भागामध्ये ज्या तारा दिसतात आणि त्याच्यातून शिवाजी महाराजांच्या स्मारकाला जे विद्रुपीकरण दिसतं ते अडथळा पण कुठल्याही परिस्थितीत राहणार नाही असं माननीय नामदार भुसे साहेबांनी ठेकेदाराला सांगितलेलं आहे.
आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आजपासून प्रारंभ होत आहे. काही तांत्रिक अडचणी, काही डिझाईन, काही रोडांचे विषय हे घेतल्यानंतर अंतिम प्रिंट तयार झाल्यानंतर आज या कार्यक्रमाला प्रारंभ होतो आहे. एक औचित्य सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या या जयंतीनिमित्त साधून ह्या ठिकाणी शिवतीर्थावर चांगलं काम, सुशोभीकरणाचं काम ठेकेदार करणार आहेत. मी सर्व नागरिकांना, मालेगावातील सर्व जनतेला, शिवसैनिकांना, शिवप्रेमींना विनंती करणार आहे की आपण ह्या शिवतीर्थावर जे सुशोभीकरणाचं काम आहे हे आपण सर्वांनी सहकार्य करावं, ही मी सर्वांना विनंती करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांना अभिवादन करून आज हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त शिवस्मारकाचे सुशोभीकरण भूमिपूजनाचे काम चालू करण्यात आलेले आहे. तरी मी शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष या नात्याने वारंवार शिवस्मारकाबद्दल फॉलोअप घेऊन महानगरपालिकेत व माननीय नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आपले दादासाहेब भुसे यांच्याशी वारंवार शिवस्मारकासंदर्भात भूमिपूजन असेल किंवा लवकरात लवकर काम चालू करण्यासंदर्भात फॉलोअप घेतला आहे. तरी आज या मागणीला यश येऊन काम चालू झालेले आहे. याबद्दल सर्व शिवभक्तांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.